डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. उद्धव साहब तुम आगे बढ़ो. जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशात बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
यानंतर मी उद्धव साहेबांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर यावं आणि या सर्व कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश करून घ्यावा. माननीय उद्धव साहेबांबरोबर चंद्रकांतजी खैरे साहेब हे सुद्धा व्यासपीठावर येतील. शिवसेना नेते विनायक राऊत साहेब, त्याचबरोबर माननीय आमदार उदयसिंगजी राजपूत यांनाही मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. बाकी सगळ्यांनी कृपया खालीच थांबावं.
अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा.
ज्योतिताई ठाकरे,
जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
सर्व प्रवेश केलेल्यांचं मनापासून स्वागत.
दिले शौर्याचे आई मानले.
बाकीच्या सर्व प्रवेशकर्त्यांना विनंती आहे, आपण कृपया व्यासपीठाच्या खाली यावं. या प्रवेश सोहळ्यानंतर लगेचच आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. ज्यांचे ज्यांचे प्रवेश झाले त्यांना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठाच्या खाली यावं. आता उद्धवजी ठाकरे साहेब बोलणार आहेत. राजू शिंदे साहेबांनी आता उद्धव साहेबांचं स्वागत केलं आहे. सर्वांचं मनापासून या ठिकाणी शिवसेनेत स्वागत.
अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा.
कृपया सर्व पदाधिकाऱ्याला विनंती, आपण खाली यायचं आहे.
शिवसेना शिवसेना.
त्यानंतर उद्धवजी भाषण करणार आहेत.
यानंतर माननीय उद्धवजी ठाकरे, आपल्या सगळ्यांचे नेते, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आपले पक्षप्रमुख यांना मी विनंती करतो की आपण कृपया या सगळ्या आमच्या शिवसैनिकांना मार्गदर्शन करावं. काही उर्वरित मान्यवरांचाही या ठिकाणी सत्कार होतोय.
वरदान दिले शौर्य
शिसोदे साहेब आणि त्यांची सगळी टीम, पैठण नगरीतील ही धडाडीची टीम शिवसेनेत प्रवेश करते आहे.
घेऊनी आपली धरणी खास भगवा
या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत होत आहे. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या हस्ते शिवबंधन बांधून यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय.
दिल्यावर भगवा फडको हाच एक ध्यास.
ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया व्यासपीठाच्या खाली यावं अशी त्यांना विनंती आहे.
राष्ट्रधर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
आपल्याला आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचंय.
रेवाचा नाव देऊ माणुसकीची जात गोत्र अन धर्म आमुचा.
ज्यांचा प्रवेश झालाय त्यांना त्यांनी कृपया खाली यायचंय. ज्यो-, ज्योतिताई गणोरकर, ज्योतिताई गणोरकर यांचा पण या ठिकाणी सत्कार होतोय. यांचाही उद्धव साहेबांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश होतो आहे. मी दानवे साहेबांना विनंती करेल की सगळ्यांना कृपया खाली घ्यावं. यानंतर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आपले पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, शिवसेनेचे नेते यांना विनंती आहे की आपण कृपया मार्गदर्शन करावं.
चहूकडे अनमार्ग निखाऱ्यांचा
शिल्पाताई शेरखाने यांची पण जिल्हा वकील संघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आहे, त्यांचं या ठिकाणी अभिनंदन.
धगधगता अग्नी चहूकडे अनमार्ग निखा जमला नाही आला तर दोष
कृपया व्यासपीठावरील उर्वरित लोकांनी कृपया खाली स्थानापन्न व्हायचंय.
ठेवत.
आपल्याला आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं मार्गदर्शन ऐकायचंय. शिवसेनेचे नेते अंबादासजी दानवे साहेब हे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी आसूड देऊन स्वागत करतायत. हा आसूड गद्दारांना ठोकणारा आसूड आहे आणि हा आसूड शेतकऱ्यांना न्याय देणारा आसूड आहे. हा आसूड घेऊन महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं राज्य आणून ग-, गद्दारांचा कडेकोट करण्यासाठी माननीय अंबादासजी दानवे साहेब हा आसूड उद्धवजींना भेट देत आहेत. यानंतर आदरणीय उद्धवजींना विनंती आहे की आपण, आपण कृपया मार्गदर्शन करावं. कृपया शांतता राखावी.